लेखणीचे पाईक आम्ही, लिहिणे आमुचे काम, शब्दांनाही पंख फुटतील ऐसे कवी आमुचे नाव, ऐसे कवी आमुचे नाव. माझ्या कवितेचं शीर्षक आहे, तू मला आवडतेस हे तिला का बरं कळावं. परत एकदा ऐका, तू मला आवडतेस हे तिला का बरं कळावं. बोलताना साऱ्या जगाचं तिच्याशी बोलावं, बोलताना साऱ्या जगाचं तिच्याशी बोलावं, तिच्याविषयीचं मत मात्र मनातच ठेवावं. तिची प्रत्येक गोष्ट आवडते हे तिला सांगायचं टाळावं. तू मला आवडतेस हे तिला का बरं कळावं. जवळच्या माणसाला संभ्रमात का पाडावं, जवळच्या माणसाला संभ्रमात का पाडावं, निखळ नात्याला गुंतागुंतीचं का करावं. बालपणीचं क्रश ब्रिश हे डोक्यातलं काढावं. तू मला आवडतेस हे तिला का बरं कळावं. दरवेळी माझंच खरं हे तिलाच बोलू द्यावं, दरवेळी माझंच खरं हे तिलाच बोलू द्यावं, मनातलं ओळखायचं मलाही शिकव म्हणावं. कधी कधी तिच्याशी मनमुराद भांडावं. तू मला आवडतेस हे तिला का बरं कळावं. मला तुझ्याशी बोलायचंय हे आवर्जून सांगावं, मला तुझ्याशी बोलायचंय हे आवर्जून सांगावं. तुला माझं सगळंच कळतं हे सतत सांगत राहावं. मनात आलं तरी तिला भेटायचं टाळावं. तू मला आवडतेस हे तिला का बरं कळावं. भेटायला जाताना नेहमी भेटवस्तू देण्याचं पाहावं, भेटायला जाताना नेहमी भेटवस्तू देण्याचं पाहावं. तिने काही द्यायचं म्हटलं तर कटाक्षाने टाळावं. रुसली कधी जर ती निसंकोच तिला म्हणवावं, तू मला आवडतेस हे तिला का बरं कळवावं, तू मला आवडतेस हे तिला का बरं कळवावं.